नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. अथर्व शिंदे.
कुठून आला तुम्ही?
काळेवाडी, पुणे.
याचं नाव काय?
रोहित्या.
आज पायरा कोणाबर आहे?
रोमन.
रोमनवर. आज तुम्ही संध्याकाळपासून इथं होता, झोपायला आला का?
हो, झोपेल तिथं. 3 वाजता आलो रात्री.
हां का? रात्री 3 वाजता आला.
हो.
बरं बरं, चालेल. ड्रायव्हर कोण, सुट्टी मेकर कोण आज?
पैरेकरांचं.
कोणत्या खांदी पोहतो?
उजव्या, दोन्ही खांदी.
हां, चालेल.
पब्लिकला आत.
गट वगैरे काय समजलं?
नाही अजून.
नाही ना?
पावत्या काढणार तुम्ही.
हां, तो पलीकडचा पण तुमचा आहे?
हो.
नाव काय? निशान. एकाच गावचे. हा कोणत्या खांदी पोहतो? त्याचा पायरा कोणाबर?
याचा पायरा फलटणचाच बैल.
फलटणचा आहे. बरं बरं, चालेल.
कुठं काढत आहे?
तुझं नाव काय?
शिवाजी बागल.
याचं नाव काय?
राजा.
आज पायरा कोणाबर आहे?
पिंट्या बरोबर.
हा पलीकडचा.
हा.
पलीकडचा का? हे सगळे तुमचेच आहेत का? त्याचा पायरा याच्यावर. आणि याचं नाव काय?
पाखऱ्या.
आणि पाखऱ्याचं कोणाबर आहे आज?
घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हा.
हे नियोजन कोणी केलं घरची गाडी म्हणजे पळवायचा निर्णय कोणी घेतला?
मालकाने.
मालकांनीच. कोणत्या खांदी पळतो? हा दोन्ही खांदी.
हा, दोन्ही खांदी फिट आहे. दोन्ही.
आणि हा हा
दोन्ही खांदी फिट आहे पण.
आज कोणाबरोबर आहे याचा?
आज ही घरचीच गाडी.
त्याच्याबरोबर आहे का?
हा, घरचीच गाडी.
बरं बरं, चालतं. नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
पृथ्वीराज शिवाजी चव्हाण.
कुठून आला तुम्ही?
एकंबी.
याचं नाव काय?
सरदार.
सरदार. आज पायरा कोणाबर आहे सरदारचा?
ते, काय रे त्याचं नाव? भाड्यातला.
भाड्यातलं आहे का? नियोजन कोणी केलं आहे पायऱ्याचं आजचं?
बंटी ड्रायव्हर.
ते ड्रायव्हर आहेत का?
हो.
सुट्टी मेकर कोण असतं?
सुट्टी मेकर काकी असतो, कधी होती असतो.
कोणत्या खांदी पळतो हा?
दुई खाली.
दोन्ही खांदी.
दाताच भरपूर.
आज कोणाला घेऊन घेऊन आलात तुम्ही?
बजरंगला.
बजरंगला. आज कोणाबरोबर आहे बजरंगचा पायरा?
पैरा माहीत नाही.
नाही माहीत. कोण करतं पायऱ्याचं नियोजन, कोण करतं?
मालक करतो.
ते तिकडे गेलेत का?
हां.
हे की तो मैदान म्हणायचं याचं?
ते बरेच मैदान झाले.
हां, गुलालात?
हां. गुलाला तर दोन आली फक्त.
कोणत्या खांदी पळतो हा?
डाव्या खाली.
डाव्या खांदी. चालेल चालेल. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा.
ठीक आहे.
नमस्कार. तुम्ही आज कुणाला घेऊन आलात?
ही रायफल आहे.
रायफल आज कुणा बरं आहे?
हे नाशिकचा बैल आहे.
हां का?
हा.
तुम्ही कधी आलात आज? तर अजून गारटा तर अजून भरपूर आहे.
आत्ताच पोचलोय.
आत्ताच पोचलाय?
हो.
बरं बरं, चालतंय. कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज कोणत्या खांदी पळणार आहे?
आतनं बाहेरनं दोन्ही खांदी, उजवी डावी दोन्ही खांदी पळतो बाहेरनं.
आज कोणत्या खांदी पळणार आहे?
उजवीनं.
पायरा कोणाबरोबर आहे आज?
नाशिकवरनं बैल.
नाशिकचा.
हा.
हे नियोजन कोणी केलं पायऱ्याचं आजचं?
ते नियोजन दुसरं आहेत, घरी आहेत ते अजून.
बरं बरं, चालतंय. ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण समजलं?
ही सुट्टी मेकर काय?
हे का?
नाही, ते या इकडे पप्पा.
हे सुट्टी मेकर का? तुमचं नाव काय म्हणाला?
पप्पू पाटोळे.
मला सांगा, बैलगाडी क्षेत्रात सुट्टी मेकरचं काय महत्त्व असतं?
सुट्टी मेकर आता काय माणसं म्हणजे सुट्टी मेकर म्हणून आता म्हणजे बैल कोणाची चांगली सोडायची गाडी आहे अशी तिथं ह्याला हे.
सुट्टी मेकरवरच आहे हो सगळं.
आणि आता पट्टीचा वापर व्हायला लागलाय, त्याचा काय म्हणणार तुम्ही?
हो, पट्टीचा वापर आता चांगलाच आहे.
एक नंबर.
चांगल्यासाठीच काय पट्टीचा वापर आहे.
हां.
पट्टीमुळे कसा गाड्या पण व्यवस्थित सुटते त्या आणि बैल पण व्यवस्थित उभं राहते ती.
हां. बरोबर.
असं आहे. आणि कोणाला त्रास नाही, भेंडवाल्याला पण नाही, बैलवाल्याची पण नाही, कोणालाच नाही. सुट्टी मेकरला पण नाही.
याचा आहार वगैरे कसा असतो? व्यायाम वगैरे घेता, त्याचा आहार कसा असतो त्याचा?
व्यायाम काय आपल्या घरी आपल्या रेसला चालवून आणायचा
व्यायाम घरी घरी तो लगातार त्याचा 4 फायनल आहेत आदतला.
लगातार माहिती आहे त्याचं, माहिती आहे.
हो, आदतला.
हां.
आदतला कंटिन्यू चार चार बघायला.
हा.
तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हो, अच्छा.
नमस्कार. तुमचं नाव काय? कोण?
आदित्य उमेश कदम.
कुठून आला तुम्ही?
परिंची.
कधी आला तुम्ही? सकाळी आला?
5:30 वाजता.
पहाटे 5 वाजता. आजचं नियोजन कसं आहे पायऱ्याचं?
त्याला बारामतीचा सोने आहे.
हां.
मोरगावचा.
हां.
आणि ह्याला त्यांचं वासरू.
तिथलंच आहे का? ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण आज?
मयूर डायव्हर गोवनशेखर. टीम आम्हीच.
तुम्हीच आहे का? मला सांग, सुट्टी मेकरचं मैदानात बैलगाडी क्षेत्रात काय महत्त्व असतं?
सगळ्यात मेन महत्त्वाचं सुट्टी मेकरच असतं.
मेन महत्त्व.
त्यांनी जर सुट्टी व्यवस्थित केली तर गाडी पुढं नाही म्हणलं तरी अर्धा टांग एक टांग निकाला त्याचं सगळं महत्त्व तिथंच महत्त्व कळतं आपल्याला.
आणि हे घरचा साज आहे का तुमचं? तो घरचं आहे.
घरचा घरचा.
दोघांचं नाव काय?
त्याचा मुंगा आहे, ह्याचा सुंदर.
ह्याचं सुंदर आणि त्याचं भुंगा. आता पट्टीचा पण वापर व्हायला लागला आहे, मग त्याला सुट्टी मेकरला कसा फायदा मिळतो?
हा, पट्टीचा. नाही, गाड्यांना शिस्त लागलेली आहे. सरळ रेषेत गाड्या सगळ्या थांबतात व्यवस्थित, एकदम प्रॉपरली व्यवस्थित. त्यामुळं म्हणजे कुठली अडचण येत नाही. खाली पण कॅमेरा असतो ना, सगळ्या गाड्या प्रॉपरली वरती सुटतात आणि वरती प्रॉपरली निकाल मिळतो.
तुम्ही एकूण मिळून किती जण असता?
आत्ता तर आम्ही 8-9 जण आलो आहे, अजून दुसरे येतात.
हां. बरं बरं, चालेल. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आज राफेलचा पायरा कोणाबर आहे? तिकडे आले कोरगावमधलंच आहे.
इथलंच आहे, कोरगाव मधला आहे.
नियोजन कोणी केलं आहे पायऱ्याचाच?
त्यांना स्वतः मालकानेच केलं आहे.
ड्रायव्हर कोण, सुट्टी मेकर कोण आज?
काय आता ड्रायव्हर, आमदार ड्रायव्हर.
हां, तुम्ही का? मला सांग, सुट्टी मेकरचं बैलगाडी क्षेत्रात काय महत्त्व असतं आणि आता पट्टीचा वापर व्हायला लागला त्याबद्दल पण काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचा खेळ सुट्टी मेकरवर चालू आपला.
हां.
सुट्टी मेकर हुशार पाहिजे फक्त, नुसतं सोडायला पण उपयोग नाही.
हं, हं.
चाणक्यपणा तेवढा पाहिजे सोडणार.
सोडणारा चाणक्यपणा पाहिजे. या राफेलचं म्हणायचं गेलं तर त्यात कोणता असा विशिष्ट गुण आहे?
विषय म्हणजे सुट्टीला त्रास देत नाही.
हं, हं,
पाया दोन्ही खांदे छान आहे. वासरू असू द्या, बैल असू द्या, दोन्ही खांदे पब्लिकला चालतो, काय अडचण नाही.
हं. आज कोणत्या खांदी पळणार आहे?
आज दोन्ही खांदे आता का तास निघेल त्याच्यावर चिट्ट्या अजून निघल्यात ना.
बरं बरं, चालतं. तुमच्या टीममध्ये कोण कोण असतं?
आम्ही आता सगळे भाऊ भाऊच.
हां
हां, ते आपला भावाचा गाडीवाला ड्रायव्हर, आमच्या आमदार ड्रायव्हर
हां. तुम्ही कुठून आलात?
माळशिरस.
माळशिरस. इथे मुक्कामासाठी झालेला?
नाही नाही, पाठ आलो इथं.
सकाळी आला.
हां,
चालेल चालेल. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला तुम्ही?
शिवापूर वेळू.
कधी आला इथे?
आता अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं. या दोघांचं नाव काय?
त्याचं शिरप्या आणि त्याचं कृष्ण.
कृष्णा. पायरा कोणाबरोबर आहे आज?
त्याच्याबरोबर
घरचा साज आहे का?
नाही नाही, ते सासवडचा बैल.
तो सासवडचा आहे.
हां, बाया ड्रायव्हर.
याचा ड्रायव्हर कोण, सुट्टी मेकर कोण आज?
आज बाया ड्रायव्हर आहे गाडी आणायला.
हां,
सुट्टी वगैरे यायचं वाटतं.
यायचे आहे का? तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या टीममध्ये कोण कोण असतं?
हा, एवढी सगळी पण.
सगळेजण का? तुमचं नाव काय म्हणाला?
पांडुरंग माने.
आज आज कोणाला घेऊन आलात?
नखरेल घेऊन आलो.
नखऱ्याला. आज पायरा कोणाबरोबर आहे नखऱ्याचं?
पैरा मल्हार संघ.
नियोजन कोणी केलं आजचं?
विशाल ड्रायव्हर तोंडले.
आजचं ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण आहे तुमचा?
ड्रायव्हर आहे विशाल ड्रायव्हरच तोंडल्याचा भैया.
हां हां हां.
सुट्टी मेकर अजित कनरखेडचा.
हं, हं, हं. याचं प्रॅक्टिस कसं घेता तुम्ही मैदानावर येण्याच्या आधी?
प्रॅक्टिस नाही, आता मैदानावर असल्यामुळे प्रॅक्टिस काय होत नाही.
तर कंटिन्यू मैदान चालू असल्या
कंटिन्यू मैदान 4-5, 5-6 दिवसानंतर मैदान असतंच.
त्यामुळे प्रॅक्टिस.
प्रॅक्टिसचा काय विषयच नाही.
त्याच्या आहारात काय असतं दररोज खुराक?
आहारात काय खुराक, डाळ असते उडदाची, मका भरड असते, शेंगदाणा पेंड.
हं, हं, हं. त्यात असाच कोणता स्पेशल गुण आहे?
कसं शांत आहे.
त्याच्यामध्ये?
जे आत्ता हिथं बघितलं तरी तो हिथंच येणार परत माघारी.
शांत आहे. हा ना.
मालकाच्या मागं बरोबर येणार, ध्यानात ठेवतो.
हम्म.
ध्यानबाज बैल आहे. हुशार आहे.
पळताना कसा?
पळताना सुट्टीला ह्याला तर एक नंबर आहे. एका नुसत्या बोटावर सोडायचं बैल.
हम्म, हम्म.
चारी खांदी फिट आहे.
याच्या आधी कुठल्या मैदानात उतरवलेला?
आत्ता ह्याला लिंबला पावलं आम्ही इथं कोरेगावला 22 तारखेला गट पास केला.
हां.
कुमट्याचा आप्पांचा राजा होता.
हां.
सीमेला गाडी 2 नंबरला उतरली आमची.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद माऊली.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आलात?
पुण्यावरून.
कधी आला तिथे?
आता अर्धा तास झाला.
गट वगैरे काय समजलं?
नाही अजून काय.
याचं नाव काय?
रायफल.
आज पायरा कोणावर आहे?
माहीत नाही.
नाही माहीत. कोण करतं नियोजन तुमचं पायऱ्याचं?
ती भैया ड्रायव्हर गुणावर.
बरं, आज ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण आहे?
ती भैया ड्रायव्हर.
हं, हं. हे कसे काय यायला लागले? कारण की आज तर आज सुट्टी आहे, पण तरी पण आलेत आज हे.
हा, ते असतं तर सारखंच.
असतात. मला तुम्ही सांगा, शाळा सोडून ह्याचा नाद कधीपासून लागला तुम्हाला दोघांना?
काय दररोज येते.
तू कधी बसणार?
कधीपासून? आणि शाळा?
बोल की.
शाळेत जातो की मैदान असल्यावर.
हं. मला सांग, आता तू यामध्ये आलाय तर तुला भविष्य काय वाटतंय बैलगाडी क्षेत्राचं?
भविष्य वाटतं.
काहीतरी विचार करूनच तू यामध्ये आला असशील ना? काय वाटतंय?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर. मग आज आणणार का गाडी का प्रॅक्टिस करतो? बरं बरं, चालतंय, असून द्या असून द्या. तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार. आज कोणाला घेऊन आला तुम्ही?
गणेश.
कोणाबरोबर आहे आज पायरा?
आज वडकीतला बैल आहे.
नियोजन कोण करतं आज पायऱ्याचं?
वैभव मामा.
ड्रायव्हर सुट्टी मेकर कोण?
ड्रायव्हर असतो, पाचशे असतो.
हं.
कधी आमच्याकडे ड्रायव्हर असतात.
किती वाजता आला तुम्ही ते?
आम्ही आलो 6:30 वाजता.
6:30 वाजता. गट वगैरे काय समजलं नाही अजून?
नाही अजून.
तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.